वणी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे भातोडे गावातील शिवारात राहत असलेले रंगनाथ सोनू चव्हाण यांनी त्यांच्या टोमॅटो शेतात आणि टोमॅटोच्या सरीत गांजाची लागवड केली अशी माहिती असून वणी पोलिसांनी सापळा रचून अतिशय पद्धतशीरपणे रंगनाथ सोनू चव्हाण यांच्या शेती गट क्रमांक आठमध्ये रेड मारली असता एकेचाळीस लाख शहाऐंशी हजार चारशे रुपयांची गांजाची झाडे हस्तगत करण्यात आली. अंमली पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम वीस आणि बावीस नुसार सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नायब तहसीलदार विजय धुमसे, दिंडोरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक शेखर यांनी स्वतः उभे राहत पंचनामा केलाय. रात्री उशिरापर्यंत वणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्रकरणाची दखल घेत पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी देखील वणी पोलीस स्टेशनला भेट देऊन माहिती घेतली. तसेच पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, वणी.